नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि अचानक त्र्याऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत. पाहू शकता, एकदा खत दिलेलं आहे, दोन दोनदा पाळी हाणलेली आहे, दोनदा खुरपण दिलेलं आहे, परत खत दिलेलं नाही आणि याला मात्र लिहोसिन मारून वाढ बंद केलेली आहे. तर पाहू शकता, लिहोसिन मारल्याच्या नंतर एका फांदीलाच बघा, हे एक बोंड, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक एका फांदीला दहा दहा बोंड येतं. तर आपल्या कापसाला जर दहाच बोंड लागले तर याला एक एकरला साडेतीन क्विंटलचा आवरेज येत आहे. वीस बोंड लागले सात क्विंटल होतं, तीस बोंड लागले अकरा क्विंटल कापूस होतं, आणि चाळीस बोंड लागले तर सोळा पर्यंत जातं. तर तुम्हाला सांगतो, याला आतापर्यंत पंधरा वीस बोंड पकलेले येतं आणि आता खूप पाते येतं. आणि हे तीन बाय एकचा कापूस आहे, याला खर्च केला नाही. पण शेतकऱ्याला सांगतो की आता ज्यांच्याकडे तीन बाय एक कापूस आहे, तुम्ही काय करा, वाढ बंद करणारा औषध मारा. म्हणजे काय करा, एक तर चमत्कार भेटलं तर चमत्कार मारा, नसतं लिहोसिन मारा. लिहोसिन मारल्यामुळे काय होतं, याची वाढ बंद होते, यामध्ये पेऱ्याचं अंतर कमी होतं. हे बघा, हे अंतर कमी होतं, इतकं कमी होतं आणि ह्या या वाढाचे वाढीचं अंतर कमी होतं. त्याच्यामुळे काय होतं, बोंड देखील असे खूप मोठे मोठे पोचतात. बघा, हे हे पाहू शकता, हे कसे बोंड पोचलेले आहेत. तर हे तीन बाय एकचा कापूस आहे. खर्च कमी करा, अंतर कमी करा आणि अशा कापसाला तुम्हाला सांगतो काही न करता सुद्धा खूप आवरेज येतं. आणि पाहू शकता किती पाते लागलेले त्या कापसाला, म्हणजे हे पाते बघा किती पात्याची संख्या ही. म्हणून काय करा, ज्यांच्याकडे तीन बाय एक कापूस आहे तुम्ही काय करा, पानाला पान लागले तर वाटले चमत्कार मारा, चमत्कार नसलं तर काय करा, त्याला लिहोसिन मारा. म्हणून हे लक्षात येतं. आणि आणि ज्यांच्याकडे कापूस असेल ना, तो तुम्हाला सांगतो फुल अवस्थेमध्ये त्याला काय करा, एक चांगलं बुरशीनाशक मारा. म्हणजे कोणतं मारू शकता की मीरा विजडीओ, म्हणजे सिंजेंटा कंपनीचं ते मीरा विजडीओ खूप चांगलं बुरशीनाशक आहे, ते मारा. कारण की ते लोक भाजीपाल्याला मारतात, पन्नास देशामध्ये भाजीपाल्याला त्याचा उपयोग करतो. कापसाला मारलं तर खूप अशी लाइटिंग लागल्यासारखं दिसतं, म्हणून ते एक मारा. आणि तुमच्या कापसावर जर थ्रिप्स आलेला असेल तर त्याला सुमोडिस मारा. सुमोडिस असं आहे की सुमोडिस मारल्यापासून दोन घंट्यालाच लगे फरक पडतो. थोडं महाग आहे पण खूप चांगलं आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे त्याच्यानंतर ज्यांच्याकडे वाढ जास्त होत असेल तर तुम्ही काय करा, हे वाढ बंद करणारा वाढ बंद करणारा वाढ थांबवा, वाढ तिथंच थांबवा. कारण की काय होतं, वाढ बंद केल्याच्या नंतर बोंडाची वजन असं खूप मोठं भरतं, म्हणून हे पाहू शकता. आणि हे बघा, एक एका जागेमध्ये कसे पाते लागलेले तर, आणि बोंड देखील बघा हे.